अमित शाह जी देश के गृहमंत्री है अमित शाह जी भारतीय जनता पार्टी के नेता है अमित शाह जी सब कुछ है लालबाग को हमेशा आते हैं पूरे देश से लोग आते हैं लालबाग का राजा का दर्शन करने के लिए आना भी चाहिए लेकिन जिस तरह से लालबाग की लालबाग के राजा के बारे में उनकी संपत्ति बढ़ रही है अभी परसों देखा मैंने एक उद्योगपति ने सत्रह करोड़ का सोने का मुकुट दिया उससे भगवान की प्रतिष्ठा नहीं बढ़ती श्रद्धालु जो आते हैं श्रद्धा जो श्रद्धा होती है लाखों तो की उसके वजह से भगवान भगवान होता है कोई सोना दे कोई पैसा दे कोई चांदी दे और कुछ दे वो भगवान नहीं होता है वो प्रतिष्ठा नहीं लेकिन लोग श्रद्धा से ये सब करते हैं आपने देखा होगा लालबाग का राजा जो है वो मुंबई की शान और प्रतिष्ठा है <laughs> मुंबई की शान और प्रतिष्ठा में जो जो बातें हमने देखी है वो सब गुजरात में लेकर चले गए अमित शाह जी और मोदी जी उद्योग व्यापार संस्थाएं जैसे इंटरनेशनल फिनांस सेंटर हो या और कुछ हो हमारी जमीन लैंड सब कुछ गुजरात में लेके जा रहा है तो क्योंकि ये मुंबई की प्रतिष्ठा और वैभव की निशानी है तो इस बार जब अमित शाह जी वहां आए तो लोगों को डर लगा कि क्या ये हमारा लालबाग का राजा का भी उत्सव लालबाग के राजा गुजरात पे तो नहीं लेके जाएंगे ये कुछ भी कर सकते हैं इतना ही मैंने कहा लालबाग का राजा मुंबई महाराष्ट्र की शान और प्रतिष्ठा है हमसे कोई उनसे नाता है गहरा श्रद्धा का नाता है हमसे कोई भी नाता नहीं तोड़ सकता लेकिन बीजेपी का व्यापार मंडल जो है वो कुछ भी कर सकता है यही मैंने कहा अभी देखो कल आकर अमित शाह जी ने क्या कहा ये बॉम्बे का मुंबई करने में, में मेरा क्या है हाँ। मोटा भाई का मोटा हाथ है हम तो हंस रहे हैं मुंबई समाचार जो तो अखबार है 150 साल पुराना है मुंबई समाचार यानी मुंबई है ये और उस वक्त बाला ठाकरे जी ने बॉम्बे का मुंबई करने का जो आंदोलन किया था संघर्ष किया था उसमें बहुत से लोग थे ऑल पार्टी के लोग थे सभी पार्टी के लोग थे उसमें राम नाइक भी थे एक पी वी सामंत थे जो पूरा कानूनन काम उसके पीछे करते थे बहुत से सोशलिस्ट लोग थे दंडवती जी थे लेकिन ये भाई साहब बोल रहे हैं कि हमें इसलिए डर लगता है कल तो बोलेंगे लालबाग का राजा का निर्माण भी हमने किया ये मत भूलिए ये मुंबई महाराष्ट्र की राजधानी है उनके ऊपर मराठी लोगों का पहला हक है और ये मुंबई के लिए 105 मराठी लोगों ने बलिदान भी किया लेकिन इस मुंबई को हमसे तोड़ने की कोशिश आप लोग कर रहे हो अगर आप तोड़ने की हिम्मत नहीं रखते तो आप मुंबई को कंगाल बना रहे थे सब कुछ लूटकर आप अपने राज्य में लेके जा रहा हूं जा रहे इसलिए हमको डर है ये लोगों की मन की भावना है ये बीजेपी को क्या समझता है क्या अपमान किया हम लालबाग के राजा के श्रद्धालु है डीओटी है माफी कशाला हे कोण सांगणार नाही हे हे कोण ठरवणार मान अपमान ह्या लोकांनी गेल्या तीन चार पाच वर्षामध्ये मुंबईचा मराठी माणसाचा आमच्या दैवतांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केलाय त्याबद्दल माफी मागतायत आहेत फडणवीसांनी माफी मागितली मागितले का माफी एक लक्षात घ्या माझं विधान काय होतं आम्हाला भीती वाटते ज्या पद्धतीनं गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय मुंबई ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे मुंबईतल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातला न्यायच्या उद्योग असेल व्यापार असेल इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल आमच्या जमीन आमच्या जुमले आमची प्रतिष्ठा हा ते हे सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी त्यांनी शिवसेनाही त्यासाठीच तोडली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही त्यासाठीच तोडली की गुजराती व्यापार मंडळाचा फायदा व्हावा म्हणून अहमदाबादच्या त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते जे जे वैभवाचं जे जे प्रतिष्ठेचं आहे मुंबईतलं ते सगळं जर हे उरबडून घेणार असतील नेणार असतील गुजरातला तर काल देशाचे गृहमंत्री अमित शहा लालबागच्या राजाला दर्शनासाठी आले आम्हाला भीती वाटली हे पुढल्या वर्षी लालबागचा राजा अहमदाबादला किंवा गुजरातला घेऊन जाणार नाहीत ना ती लोकांच्या मनातली भीती अमित शहा इतके वेळा आले मुंबईत आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का गेल्या वर्षी आले होते त्याच्या आधी आले होते त्याच्या आधी आले होते पण आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का पण आता हे भय वाढलेलं आहे हे मुंबईतून काहीही उचलून नेऊ शकतात सत्तेच्या बळावर त्याच्यामुळे आम्हाला लालबागच्या राजाचे आम्ही भक्त आहोत श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या संदर्भात आमच्या मनात ज्या शंका आल्या ही सगळी झुंड आलेली आहे ही झुंड आमच्या लालबागच्या राजासंदर्भात काही वेगळा निर्णय घेतला कारण लालबागचा राजा ही शान आणि प्रतिष्ठा जगभरातून लोक येतात हा श्रीमंतीविषयी सोडून द्या परवा कोणीतरी सतरा कोटीचा मुकुट दिला सोनं देला देवाला देतात म्हणून तो देव नाही लाखो श्रद्धाळू तिकडे येतात म्हणून तो देव आहे आणि हे भाग्य मुंबईतल्या दैवतांना मिळत आहे त्याच्यामुळे कुणाच्या पोटात दुःखद असेल देव आहे आणि हे भाग्य मुंबईतल्या दैवतांना मिळत आहे त्याच्यामुळे कुणाच्या पोटात दुःखत असेल त्याच्यामुळे देवच पळवायचे काही होऊ शकतं पण लक्षात घ्या एकशे पाच आता काल ते काय म्हणाले की बॉम्बेच मुंबई करण्यामागे त्यांचं योगदान आहे मग आम्ही काय गोट्या खेळत होतो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा इतके वर्ष बॉम्बेचं मुंबई व्हायलाच पाहिजे पाट्या मराठीत व्हायलाच पाहिजे ही जे आंदोलन पन्नास वर्षापासून आम्ही केली सर्व स्तरावर आमच्या काही इतर पक्षातल्या सहकाऱ्यांनी हा विषय कोर्टात नेला हा विषय कोर्टात आमचे नाईक सुद्धा होते पी बी सामंत होते अनेक लोक होते याच्यामध्ये या लढाईमध्ये सगळ्या पक्षाचे आणि तुम्ही मुंबईला येता आणि बॉम्बेचं मुंबई मी केलं म्हणून सांगता लोक काय विश्वास ठेवते आणि भारतीय जनता पक्ष लोक टाळ्या वाजवतात मूर्खासारखे एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई निर्माण झाले हुतात्मे मराठी होते आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होईल मुंबईवर तेव्हा असंख्य हुतात्म्य देण्याची क्षमता आजही या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये आहे असली शिवसेनेत तुमच्या ढोंगी शिवसेनेत नाही तुमच्या बगलेतल्या बरं का ती शिवसेना नाही ते लाचार आहेत तुमचे पण आमच्या शिवसेनेमध्ये अजूनही मुंबई आणि मराठी माणसासाठी बलिदान करण्याची तयारी आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे

और वहाँ उनके जो नेता है नरेंद्र मोदी ने बुरखा के खिलाफ जंग छेड़ा था मालूम है ना उनके लोगों ने जो स्कूल कॉलेज में जो बच्चियाँ बुरखा पहनकर जाती थी हाँ उन पर हमले किए किए ना आपको मालूम है ना मामला हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट तक चला गया था और आप लोग बुरखा बांट रहे हैं लेकिन इसका मतलब है आप ढूँगी है आप चुनाव जीतने के लिए किसी भी हद तक जा सकते हो ना ना है। आ, दिकिन, दिकिन, दिकिन हो द्या ना ते त्यांचे नेते आहेत अमित शाह आहे एकनाथ शिंदे अजित पवारांचे नेते आहेत आणि त्यांचे नेते आता गुजरात मधले असल्यामुळे ते आल्यावर मुंबईमध्ये त्यांना भेटावं लागेल पूर्वी अजित पवारांचे नेते मान्य शरद पवार साहेब होते तेव्हा मुंबईत किंवा बारामतीत त्यांच्या भेटी व्हायच्या हायकमांड एकनाथ शिंदेचे नेते हे बाळासाहेब ठाकरे होते किंवा माननीय उद्धवजी ठाकरे होते त्याच्यामुळे मुंबईत त्यांच्या भेटीघाटी होत्या आता अमित शहा किंवा अन्य लोक व्यापारी मंडळ इथे आल्यावर त्यांना महाराष्ट्रातले दौरे सोडून त्यांच्या चरणाशी यावंच लागतं अजित पवार बारामतीचे विधायक परिवार गलती अजित पवार बारामती में विधानसभा चुनाव हार हैं ये पक्का है उनको भी मालूम उनको भी मालूम अब मैं उनके ऊपर क्या बोलूँ आप अपने घर तोड़ा है अपनी पार्टी तोड़ी है जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया उनके पीठ में आपने खंजीर मारा है तो अभी तक होने से क्या फायदा है तो संदीप जोशी ने आरोप के लिए, लिए, लिए दावा करना कोणावर दावा ठोकणार ते प्रकरण न्यायालयात आहे ही न्यायालयाची बातमी अभ्यास करा कायद्याचा न्यायालयाच्या न्यायालयानं एक खटला दाखल करून घेतलाय माझ्या माहितीप्रमाणे या संदर्भात मोहिनी जबलपुरे नावाचे एक पिटिशनर आहेत ते या घोटाळ्या संदर्भात कोर्टात गेलेले आहेत आणि त्या आधारे ती बातमी आहे ना ठीक आहे ना बघू ना उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही समर्थ निर्णय कुठलाही चेहरा करून मात्र ह्याला वाघाचं पाहिजे नसतं असं संपादकीय म्हणतात आणि इकडे फडणवीस म्हणतात की तुमच्याकडे मुक्त चेहरा आहे फडणवीस काय म्हणतात ते महाराष्ट्र गांभीर्याने घेत नाही हे त्यांचा चेहरा सांगतो